तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आलेलो आहोत कवठे महांकाळ तालुक्यातील रांजणी या गावी.
वातावरण पन्नास पन्नास टक्के होईल असं अंदाज आहे माझा.
राजकारणाच्या विषयी जर म्हटलं तर दोघं आता वातावरण समसमानच आहे.
आल्यावर आपल्याला न्यायला गाडी घेऊन येते ती न्यायला.
बर बर.
काकाचं वातावरण चांगलं आहे.
रोहित पाटील.
बर.
आता आमच्या गावातले आमचे गाववाले पण स्वतः उभारलेत आमदार तिला, वैभव कुलकर्णी म्हणून.
हा.
होय, जिवंत आहे ते आबामुळे, आबामुळे जिवंत.
ते आमचाच गाव आणि आमचाच आमदार असं म्हणतायत. विद्यमान दहा वर्षाच्या खासदाराला पंचवीस वर्षाच्या पोरग्यानं पळायला लावलं.
हा.
हम्म. दम आहे का?
काय माहिती आता वातावरण.
तापलंय का नाही?
आपण काय एवढ्या ह्याच्यात नसतोय.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या उपक्रमाचा या उपक्रमामध्ये आपण आज आलेलो आहोत कवठे महांकाळ तालुक्यातील रांजणी या गावी.